आपल्याला स्कॉलरशिप परीक्षेमध्ये, मंथनच्या परीक्षेमध्ये अशी आकृत्यांची संख्या मोजणे म्हणून अशा आकृत्या दिली असेल तर त्यासाठी काय करायचं बघा, गोंधळून न जाता आपल्याला शांत डोक्याने आपल्या पद्धतीने काहीतरी ट्रिक्स वापरून उत्तर कसं बरोबर येईल ते पाहायचंय. ते बघा, आपल्याला काय म्हणले, अशी आकृती दिलेली आहे, खालील आकृतीत त्रिकोण मोजा. आकृती दिलेली आपल्याला ही चौकोनाची, त्यात रेषा पाडून आपल्याला त्रिकोण तयार केलेले आहेत. तर अशा वेळेस काय करायचं बघा, तर आपण अशा वेळेस काय करायचं, नंबरिंग टाकून घ्यायचं. बघा, 1 2 3 4, किती किती नंबर झाले एकूण? 4. मग याच्यात 4 त्रिकोण आहेत का? नाही. हे बघा, 1 2 3 4 झाले का? पुन्हा बघा, ही एक 5, पुन्हा ही एक 6, पुन्हा ही एक 7 आणि ही एक 8. याच्यात एकूण 8 आहेत. मग कसं करायचं, आपले नंबर टाकलेले 4 आहेत एकूण, तर 4 गुणिले 2 करायचं. 4 गुणिले 2, 4 चा पडा 2 परत म्हणा 8. मग याच्यात किती त्रिकोण तयार होतील? 8. त्याचप्रमाणे ह्या आकृतीत पण नंबरिंग टाकून घ्यायची बाळांनो. 1 2 3 4 5 6, किती झाले नंबर? 6. मग खाली काय करायचं, 6 गुणिले 2, 6 चा पाडा 2 पर्यंत 12. मग किती त्रिकोण तयार झाले याच्यात? 12. त्याचप्रमाणे यात पण नंबरिंग टाकून घ्यायचं, 1 2 3 4 5 6 7 8. शेवटचा अंक कोणता आलाय? 8. 8 गुणिले 2 किती किती त्रिकोण तयार झाले याच्यात? 16 त्रिकोण तयार झाले याच्यात. त्याचप्रमाणे हे पण जसं आपण यांना नंबर टाकलो होतो, आकृती कशी काही ना आपण बदलून द्यायचं नाही, यात पण नंबर टाकून घ्यायचं. 1 2 3 4. आता बघा किती नंबर झाले याच्यामध्ये, या आकृतीमध्ये? 4. 4 गुणिले 2 किती झाले याच्यामध्ये? 8. तसं ह्याच्यात 8, पुन्हा ह्याच्यामध्ये किती होतील? 8. पुन्हा ह्याच्यात किती होतील? 8. पुन्हा ह्याच्यात किती होतील? 8. ज्याप्रमाणे ह्याच्यात 8 झाले तसंच ह्याच्यात 8, ह्याच्यात 8, ह्याच्यात 8 आणि यात 8. एकूण किती झाले मग? 8 1 8, 8 2 16, 8 3 8 4.
32.
एकूण किती त्रिकोण तयार झाले मग? या आकृतीमध्ये 32 त्रिकोण तयार झाले.
32.
आणि शेवटचा प्रश्न बघा बाळांनो, त्यातल्या अर्धवर्तुळ किती म्हणले तुम्हाला? अर्धवर्तुळ बघायचं आपल्याला, यात नंबर टाकून घ्या, 1 2 3 4. येथे डबल करायची गरज नाही, आपल्याला सरळ दिसतोय की अर्धवर्तुळ आहे. बघा, ही 1 2 3 4, किती अर्धवर्तुळ तयार होतील याच्यात? 4. याच्यात किती अर्धवर्तुळ तयार होतील?
4.